मुंगळा येथील समृद्धी महामार्गाच्या अवाढव्य व नियोजनशून्य कारभारामुळे दरवर्षी शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होत आहे. गेल्या तीन वर्षापासून मुंगळा कळमेश्वर रोडवरील समृद्धी महामार्गाच्या पुलाजवळील शेतकरी वर्गाच्या सोयाबीन पिकातून समृद्धी महामार्गाचे पाणी शिरल्यामुळे शेतकऱ्यांची शेती खरडून जात आहे. परंतु याकडे प्रशासकीय यंत्रणेचे मात्र अक्षम्य दुर्लक्ष होत आहे व संबंधित ठेकेदार सुद्धा याकडे दुर्लक्ष करत आहेत. ठेकेदाराने जेसीबीने खोदकाम करून शेतात जायचे रस्ते बंद करून टाकले आहेत. खोदून ठेवलेल्या पाटामुळे पाट फुटून गट क्रमांक दोनशे तेवीस व दोनशे चोवीस या शेतात अक्षरशः नाला पडून शेती खरडून जात आहे. यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान होत आहे. त्यासंबंधी तहसीलदार यांना आमदार अमित झनक यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले होते. कलेक्टर व मुख्यमंत्री या यास तीन वर्षापासून ईमेलद्वारे तक्रार देण्यात येत आहे. तीन वर्षापूर्वी नायब तहसीलदार वानखेडे साहेब यांनी ठेकेदारास सर्व्हिस रोडबद्दल काम चालू करून शेतात शिरणाऱ्या पाण्याचे नियोजन करण्याच्या सूचना ठेकेदारास दिल्या होत्या. अद्यापही सर्व्हिस रोड बनवण्यात आला नाही. M S R D C अधिकारी यांच्याशी संपर्क साधल्यास तुमच्या शेतीनजीक गॅस पाईपलाईन गेली आहे, त्यामुळे आम्ही काम करू शकत नाही अशी माहिती नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितली. सर्व्हिस रोड मंजुरी असून सुद्धा अद्याप रोड का करण्यात आला नाही? शेतीसमोरील गॅस पाईपलाईन अधिकृत आहे की अनधिकृत? वारंवार तक्रार देऊन सुद्धा प्रशासनाने या बाबींकडे शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष देत नाहीत. नेमके कोणाला पाठीशी घालत आहेत? नुकसानीचे ना पंचनामे झाले ना संबंधित ठेकेदारावर हलगर्जीपणा केला म्हणून कारवाई, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे शेतकरी वर्ग मागत आहे. ढिम्म प्रशासनाचा कारभारावरून अस्मानी संकट अशा दुहेरी संकटात शेतकरी सापडला आहे. समृद्धी महामार्गाचे अपूर्ण काम, ठेकेदाराचा हलगर्जीपणा यामुळे झालेले शेतकऱ्याच्या नुकसानची भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे.
समृद्धी महामार्ग नजीक असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ठेकेदाराने जे सी बीच्या साहाय्याने पाट खणून ठेवले. हा पाट फुटून दरवर्षी समोरच्या शेतामध्ये पाणी शिरते आणि या संपूर्ण पाण्याचा पाझर हा जवळपास पाच ते सहा महिने शेतामध्ये राहतो.